सूरज कलेक्शन जत, दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. Mobile number 8960046004, 9970097009. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कमल ऑर्थोपेडिक सेंटरला एनएबीएच मानांकनाची प्राप्ती. जतमध्ये खऱ्या अर्थाने मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे रूपांतर. जत शहरातील आरोग्य सेवेच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या कमल ऑर्थोपेडिक सेंटर या हॉस्पिटलला नुकतेच एनएबीएच एंट्री लेव्हल मानांकन प्राप्त झाले आहे. ही मान्यता म्हणजे हॉस्पिटलच्या दर्जेदार, सुरक्षित आणि रुग्णकेंद्रित सेवांची अधिकृत मोहरच होय. डॉक्टर कैलास व डॉक्टर वैशाली सनमडीकर यांच्या नेतृत्वाखाली हे हॉस्पिटल आता खऱ्या अर्थाने मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून विकसित झाले असून खालील सेवा रुग्णांसाठी सुरू करण्यात आल्या आहेत. आर्थोपेडिक विभाग, joint replacement, arthroscopy, general medicine, anaesthesiology, radiology विभाग, अत्याधुनिक CT scan, sonography, digital X-ray, pathology laboratory, pharmacy सेवा, फिजिओथेरपी व पुनर्वसन केंद्र. ग्रामीण भागात असूनही कमल ऑर्थोपेडिक सेंटर हे एक सुसज्ज, आधुनिक व स्वच्छ हॉस्पिटल म्हणून उदयास आले आहे. या ठिकाणी सरकारी योजना तसेच विमा योजनांचे टाय अप उपलब्ध असल्यामुळे ग्रामीण जनतेला कमी खर्चात दर्जेदार आरोग्य सेवा मिळू शकते. या यशामागे जतवासियांचा विश्वास, डॉक्टरांचे परिश्रम आणि संपूर्ण टीमचे सातत्यपूर्ण प्रयत्न असल्याचे मत डॉक्टर कैलास व डॉक्टर वैशाली सनमडीकर यांनी व्यक्त केले. त्यांनी सर्व डॉक्टर बांधव, पत्रकार व जनतेला नव्याने उभारलेल्या सुविधांना भेट देण्याचे आवाहन केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.